GanpatiBappaMorya, पुढच्या वर्षी लवकर या, असा जयघोष, असा नारा अवघ्या काही क्षणातच हा गिरगाव चौपाटीवर दुमदुमणार आहे. आणि गिरगाव चौपाटीवर पोलिसांनी जी व्यवस्था केली आहे आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो. आजूबाजूला विविध प्रकारचे कृत्रिम तलाव उभारण्यात आले आहे आणि नागरिकांना कोणती पण दुरवस्था होऊ नये यासाठी सुद्धा असंख्य प्रकारे आपण बघू शकतो, असंख्य प्रमाणात इथे चांगली सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. पार्किंगचे जे झोन आहे ते सुद्धा इथे उभारण्यात आले आहे. लेडीजसाठी शौचालय असो, पुरुषांसाठी शौचालय असो किंवा पोलीस कर्मचाऱ्यांसाठी शौचालय असो, हे इथे उभारण्यात येणार आहे. आणि आपण बघू शकतो आजूबाजूला पोलीस निरीक्षक कक्ष जे आहे ते इथे खूप मोठ्या प्रमाणात उभारलेलं दिसतंय. आणि आजूबाजूचा जो परिसर आपण बघू शकतो, असंख्य प्रमाणात छोटे मोठे टेंट असे उभारण्यात आले आहे. या सर्वांचा जो आता मुंबईकरांना, या सर्वांची मुंबईकरांना सुरक्षा कशी ठेवावी हे पोलिसांनी आता दाखवलेलं आहे. आपण बघू शकतो आजूबाजूचा जो परिसर आहे तो पूर्ण दुमदुमला आहे. आणि आपण बघू शकतो गणेश मंडळातील छोट्या मूर्ती असो, लालबागचा राजा असो, गिरगाव चौपाटीचा राजा असो किंवा असंख्य परळचा राजा असो, सर्व लहान मोठ्या मूर्त्यांचे जे विसर्जन आहे ते गिरगाव चौपाटीवर होत असतं. अशातच आता आपण बघू शकतो की इथे किती गर्दी राहणार आणि नागरिकांमध्ये एक आनंद अश्रू आणि जल्लोष राहणार. अशा सोबतच मी साक्षी यादव, आवाज इंडिया.